नमस्कार सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये जो आहे अक्षरलेखनाचा. तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच अक्षरलेखनाचा जो सातवा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं हे तीन अक्षरं ट, ठ, ढ आणि ही अक्षरं कशी लिहायची तेही पाहिलेलं आणि त्यांची बाराखडीही पाहिली होती आणि त्यानंतर त्यांचे शब्दही पाहिले होते. तर आपण आता याच गटातला पुढचे दोन अक्षरं घेणार आहोत जे आहेत द आणि त. तर तुम्ही पाहू शकता द मध्येही आपण ट सारखाच आकार वापरणार आहोत आणि त ही काही प्रमाणात याच गटात येतो, कारण की ही जी वाटी आहे त्याप्रमाणे तच थोडासा आकार असतो. त्यामुळे आता आपण पुढचे दोन अक्षरं घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण पहिलं अक्षर शिकणार आहोत आजसाठी जे आहे द. तर द साठीची ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप आणि ही आहे तिसरी स्टेप. तर अशा प्रकारे आपण द आता या तीन ओळींवर काढून घेऊया. तर तुम्ही बघा मी कसं काढते. जेव्हा आपल्याला आकार शिकायचा असतो तेव्हा एकदम हळूहळू जशी स्टेप आहे तशी सुरुवात करायची. त्यानंतर ना एकदा सवय लागली, एकदा सवय झाली की पटापट लिहितानाही तुम्ही आखीव रेखीव लिहायचा प्रयत्न करू शकता. तर अशा प्रकारे मी आता द काढून घेते. ही दुसरी लाईन आहे, आता तिसऱ्या लाईनवरही काढून घेईल आणि तुम्हाला दाखवते तीन लाईनवर लिहिल्यावर द कसा दिसतोय ते. तर इथे तुम्ही पाहू शकता तीन लाईन्सवर मी द लिहून घेतला आणि तो असा काहीसा दिसतोय. तर तुम्ही लिहा आणि प्रॅक्टिस करा. तर या पुढचं अक्षर आहे त. तर चला आपण पाहूया आता त. आपलं दुसरं अक्षर आहे त. तर त काढायची ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप आणि ही आहे तिसरी स्टेप. तिसरी स्टेप नेहमीच म्हणजे शेवटची स्टेप नेहमीच डोक्यावरची रेष राहते, जी मी इथं तुम्हाला सांगायचे विसरले होते. ही चौथी स्टेप आहे, पण ती आपण म्हणजे बाय डिफॉल्ट कन्सिडर करू शकतो की शेवटची स्टेप ही डोक्यावरची रेषच असणार आहे आणि डोक्यावरच्या रेषेने अक्षर अजून छान दिसतात, त्यामुळे ती कधीच विसरायची नाही. ओके, अशा प्रकारे आपण त पण तीन रेषांवर लिहून घेतलेला आहे. तर द आणि त अशा प्रकारे दिसत आहेत. तर यानंतर आपण आता ह्याची बाराखडी पाहणार आहोत.
अशा प्रकारे आपली द आणि त दोन्हीची बाराखडी लिहून झालेली आहे. द दा दी दी दू दू दे दई दौ दौ दम दहा. तसंच त ता ती ती तू तू ते तै तो तौ तम तहा. आता यानंतर आपण पाहणार आहोत द आणि त चे शब्द. तर चला पाहूयात. तर द आणि तचा शब्द आहे दात. त्यानंतर आपण घेऊया दुसरा शब्द, तो आहे देठ. यामधला जो ठ आहे तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता. तर द आणि त चे आपण हे शब्द घेतलेत, दात, देठ, ताट. तर हे आता आपण प्रत्येकी त्या त्या ओळीवर लिहून घेणार आहोत. दात. तर असं ओळींवर लिहून सराव केल्यामुळे अजून छान आपल्याला ते वळण कळत जातं आणि ॲक्च्युली शब्दांमध्ये अक्षरं कशी दिसतात हेही कळतं. त्यामुळे हा सराव करायलाच हवा. बाराखडीनंतर हा सराव मस्ट आहे, त्यामुळे हाही तुम्ही कराच. कधी कधी सवय नसेल तर आकार वाकडे तिकडे होतात, चालतं, पण प्रॅक्टिस तर करूच शकतो आपण. तर आता मी हे सगळं लिहून घेते आणि दाखवते. तर अशा प्रकारे आपले शब्दही सगळे लिहून झालेले आहेत आणि आजच्यासाठी आपण ही दोनच अक्षरं पाहिली आहेत, जी होती द आणि त. ती कशी लिहायची ते पाहिली, त्यांची बाराखडी पाहिली आणि त्यानंतर पाहिले आहेत शब्द. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. पण आपण नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यात असतील नवीन अक्षरं. आणि तोपर्यंत लिहित राहा आणि हसत राहा. आणि हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील, तुम्हाला ह्याची थोडीफार जरी मदत होत असेल तर नक्कीच शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेवढीच मला मदत होईल आणि मलाही मोटिवेशन मिळेल अजून अजून व्हिडिओज करायला. तर खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.